नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पारंपरिक अशी मासवडी. तर हा व्हिडिओ खूप छान आहे, नक्की शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. इथे मी छोटी वाटी एक तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे दाखवलेल्याप्रमाणे सगळं आपला अंदाज घेतला तर एकदम छान अशी आपली मासवडी तयार होते. इथं तीळ भाजत आल्याच्या नंतर थोडीशी मी खसखस घेतलेली आहे, 1 चमचा खसखस पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आणि तीळ आणि खसखस आपण काढून घेऊ. इथे मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून. इथे मी थोडंसं काढून घेतलेलं आहे साईडला, ते तुम्हाला नंतर दाखवते का काढून घेतले ते. तर आपण खोबरं पण चांगलं भाजून घेऊ आणि जेवढे सुके मसाले आहेत आपल्याला ते भाजून घ्यायचे आधी, त्यानंतर आपल्याला कांदा भाजायचा आहे. इथे 1 वाटी मी कांदा घेतलेला आहे. कांदा थोडासा जास्त घेतलेला आहे मी, कारण मला कांदा थोडासा आमटीसाठी पण पाहिजे होता, म्हणून मी एकदा ते भाजून घेतलेला आहे. आणि कांदा आपल्याला चांगला ब्राउनिश असा भाजून घ्यायचा आहे, कच्चा किंवा असा पांढरा नाही ठेवायचा, म्हणजे त्याचा कलर थोडासा असा छान येते. कांदा बघा आपला एकदम मस्त असा भाजून निघलेला आहे, काढून घेऊ आता. इथं आपण 1 उबळी तेल टाकलेलं आहे. इथे मी 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, पाव चमचे हळद, थोडंसं हिंग, आणि त्यात आपल्याला पाणी टाकायचे. तर पाणी बेसनाच्या अंदाजाने थोडंसं टाकायचं, आपल्याला पाणी थोडंसं कमीच टाकायचे. चवीपुरतं मीठ. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊ, वाटून घेऊ मिक्सरला. इथे 1 छोटा चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेला आहे, जिरे, चवीपुरतं मीठ, कांदा लसूण मसाला. तर हे आपल्याला थोडीशी भरड अशी काढून घ्यायची आहे.
अप्रतिम अशी आपली मासवडी तयार होते. मस्त वास येत आहे बघा, एकदम छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. ते साईडला ठेवून देऊ. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, हे आपण आता आमटीसाठी वाटत आहोत. अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, म्हणजे कांदा मी त्यातला थोडासा काढून ठेवला होता, ते कांदा आपण त्याच्यात टाकू आता. बघा आपला मसाला पण वाटून झालेला आहे. आता हे साईडला ठेवून देऊ. आपलं पाणी पण उकळलेलं आहे. ते जे बेसन तुम्हाला दाखवलं होतं आधी, ते बेसन आपण त्याच्यात आता हटून घेऊ. तर सतत आपल्याला थोडंसं कमी गॅस करायचा आणि कमी गॅसवर असं आपल्याला बेसन हटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या त्यात गाठी नाही झाले पाहिजे. जसं लागेल तसं तुम्ही अंदाजे टाकू शकता. थोडंसं पातळ ठेवलं तर ते शिजल्याच्या नंतर अजून थोडंसं घट्ट होते आणि जास्त पण घट्ट नाही करायचं आपल्याला, कारण वडी आपली एकदम अशी रखरखीत होते. थोडंसं नरमच राहिली पाहिजे, तर थोडंसं पातळ ठेवायचं आपल्याला. याप्रमाणे थोडंसं बेसन आम्ही ठेवून दिलेलं आहे. तर हेच आपल्याला आता बरोबर आहे. तर मी झाकून ठेवते. बेसन आपलं झालेलं आहे बघा. आणि बेसन आपल्याला चांगलं शिजून घ्यायचे. शिजल्याच्या नंतरच आपल्या वड्या एकदम छान अशा होणार आहेत. गाठी त्याच्यात झालेल्या नाहीत बघा. झाकून ठेवू आपण 2 मिनटं. थोडंसं बेसन ठेवून दिलेलं आहे. एक वाफ आलेली आहे बघा. परत एकदा त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बेसन कच्चं नाही राहिलं पाहिजे. आणि कधी जाड बुडाचं भांडं घ्यायचं आपल्याला बेसन हे करायला, म्हणजे ते बुडायला नाही लागत. आणि जाड असल्यामुळे तर जास्त वेळ ते गरम राहते आणि शिजत राहते.
परत आपण झाकून ठेवू. इथे मी एक ताट घेतलेलं आहे, तुम्ही पोळपाट घेऊ शकता किंवा तुम्ही असं खाली याच्यावर पण ओट्यावर पण बनवू शकता. इथे मी एक रुमाल घेतलेला आहे आणि ते रुमाल आपल्याला धुवून घ्यायचा आहे, थोडासा ओला करायचा आहे म्हणजे वडी आपली चिटकत नाही त्याला. तर ओला रुमाल आपल्याला त्या प्लेटावर टाकायचा आहे. इथे थोडीशी बारीक अशी कोथिंबीर घेतलेली आहे मी बारीक कट करून. म्हणजे खोबरं मी तुम्हाला दाखवलं होतं, ते खोबरं मी आता याच्यासाठी वापरत आहे म्हणून ते साईडला ठेवलं होतं मी थोडंसं. ते इथं आपण थोडंसं कोथिंबीर आणि खोबरं खाली टाकून देऊ आणि त्यावर आपल्याला टाकायचे आपलं शिजलेलं बेसन. तर बेसन याच प्रकारे असं एकदम छान झालेलं आहे बघा आणि वड्या पण आपल्या एकदम मस्त झालेल्या आहेत. तर थोडंसं हलक्या हाताने आपल्याला थोडंसं त्याला पसरवून घ्यायचे आणि थोडंसं पाण्याचा हात घेऊन तुम्ही त्याला थापून घेतलं तरी चालतंय. आणि जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटा बेसनाची पोळी. थोडंसं गरम असते त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला अवघड जाते, पण पातळ केल्यामुळे त्याचा मसाला जास्त बसते आणि मसाला छान दिसतो पण. थोडंसं हाताला भाजत होतं. आता टाकू आपण त्याच्यावर मसाला. बघा भरपूर असा आपण मसाला त्याच्यावर टाकून घेऊ. आणि असं हळून आपल्याला त्याची वडी तयार करायची. थोडंसं दाबत दाबत त्याला थोडंसं पुढच्या साईडनं घ्यायचं आणि अजून एक पलटी मारायची. आणि असाच एक व्हिडिओ टाकलेला आहे मी मागच्या वर्षी, आमटी आणि वडीचा दोन्ही व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही चेक करू शकता. तर असं आपण थोडंसं त्याला चपटं करून घेतलेलं आहे, म्हणजे माशीचा आकार त्याला येईल म्हणून थोडंसं ह्या साईजनं मी बनवून घेते. तर बघा आपली वड्या एकदम मस्त झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर नक्की करा. आता मी ताटात काढून घेते.
दुसरी आपल्याला एक वडी बनवायची अजून.